आई गावदेवी चषक वालशिंद बापदेवपाडा दिनांक सात बारा दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. आई गावदेवी चषकामध्ये एकूण चाळीस संघाने भाग घेतले होते. तसेच सर्व संघांनी सुंदर असे खेळ दाखवले. तसेच या चषकाला लागणारे प्रमुख पाहुणे डॉक्टर मान्यश्री यशवंतदादा सोरेसाहेब, मान्यश्री संतोषदादा मोगरेसाहेब, मान्यश्री मदन वाकडे साहेब, मान्यश्री कैलास मडवी साहेब, मान्यश्री भगवान केने साहेब, मान्यश्री संजय मडवी साहेब, मान्यश्री बलिराम ठाकरे साहेब. तसेच आई गावदेवी चषका वालशिंद बापदेवपाडा यांनी आलेल्या पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. तसेच मान्यश्री यशवंतदादा सोरे साहेबांनी जिंकणाऱ्या खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा दिल्या. तसेच आई गावदेवी चषकावरती प्रथम क्रमांकावरती नाव कोरणारा संघ जय हनुमान संघ शिवनगर चौधरपाडा, तसेच द्वितीय क्रमांकावरती नाव कोरणारे संघ पिसे. तसेच मान्यश्री यशवंतदादा सोरे साहेबांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
दोन हजार पंचवीस आज फायनलचा दिवस आणि या बक्षीस वितरणाच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित माझे मित्र संतोष मोगरे साहेब, संजय मडवी साहेब, माधव वाकडे, बळीराम, आमचे पोलीस पाटील पंकज चौधरी, माझे मित्र मदन वाकडे, लक्ष्मण चौधरी, कैलास वाकडे, बंटी भाऊजी, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर, सर्व क्रिकेट प्रेमी आणि सर्व खेळाडू, सर्वप्रथम मी जय बजरंग जय हनुमान संघ चौधरपाडा यांनी विजेतेपद पटकावल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. देवी पिसे यांनी फायनल पर्यंत पोहोचले आणि फायनल पर्यंत पोहोचताना त्यांनी अतिशय चांगली झुंज दिली, त्यामुळे मी त्यांचेही अभिनंदन करतो. खरोखरच जर विचार केला तर या स्पर्धेबद्दल बोलायचं झालं तर अतिशय सुंदर अशा प्रकारचं आयोजन नियोजन हे केलेलं आहे. त्यासाठी विलास मोगरे असेल, आवेश वाकडे असतील, विलास जाधव असतील, नितीन चौधरी असेल, सगळे सागर वाकडे, सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत घेतली. खरोखरच अशा प्रकारचं आयोजन करणं म्हणजे काही खाऊ नाही, त्यासाठी अपार मेहनत घ्यावी लागते आणि हे एकाच्या कुणाच्याही याच्याने होणार नाही, त्यासाठी सगळ्यांची टीमवर्क आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं, त्यांना खरोखरच द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. अशाच प्रकारची मेहनत करत राहा. आपल्या गावाचं नाव उंचावण्यासाठी तुम्ही जे आज कार्य केलं, अशाच प्रकारे आपण समाजासाठी काही देणं लागतो याची जाणीव ठेवून तुम्ही कुठेही कुठलंही काम हाती घ्या, हा यशवंत सोरे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. खरोखरच मी नेहमी सांगत असतो की माझ्या गावाचा अभिमान वाढवण्यासाठी जो कोणी कोणीही असेल तो प्रयत्न करील, त्याच्यासाठी मी खंबीरपणे उभा राहीन. खरोखरच आपण आपला गाव, आपल्या गावाचं नाव हे लौकिक करण्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करावा. राजकारण असेल सगळं बाजूला करून आपण खेळाडू वृत्तीने सगळ्यांनी एकत्र येऊन अशाच प्रकारचं काम करत राहा. कुठेही समाज हिताचं काम करता येईल त्यासाठीही आपण प्रयत्न करा अशी मी आपणाला विनंती करतो. मी पुन्हा एकदा चौधरपाडा संघाचे अभिनंदन करतो. सर्व जी टीम होती म्हणजे कॉमेंटेटर असतील, सूत्रसंचालन, अतिशय चांगल्या प्रकारचं सगळ्यांनी काम केलं म्हणून ही ही स्पर्धा यशस्वी झाली. अशा प्रकारची स्पर्धा करण्यामागे किंवा जी स्पर्धा यशस्वी करण्यामागे ज्यांनी ज्यांनी हातभार लावला त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.